दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलिसांच्या वतीने मंगळवारी सातपूर परिसरात पथसंचलन करण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने खबरदारी घेण्यात येत आहे. police आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक राजू पठाण, विलास गीते, सागर गुंजाळ, दीपक खरपडे आदींच्या उपस्थितीत पोलिसांचे पथसंचलन करण्यात आले. सातपूर अशोकनगर police चौकी, नागरे चौक, बोलकर police चौकी, हिंदी शाळा, सातमाऊली चौक आदी ठिकाणी संचलन करण्यात आले. यावेळी राज्य राखीव police दल, जलद पथक, क्यू आर टी पथक, police कर्मचारी आदींसह संचलनात सहभागी झाले होते. अधिक माहिती मुलाखती दरम्यान सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे.
आज सातपूर police स्टेशनच्या हद्दीमध्ये सातपूर police स्टेशनचे कर्मचारी, सी I S एफची कंपनी, होमगार्ड, दामिनी पथक, क्यू आर टी आणि आर सी पी पथक असे एकूण जवळजवळ एकशे तीस कर्मचारी आणि आठ अधिकारी यांनी मिळून सातपूर police स्टेशन हद्दीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून रूट मार्च आयोजित केला होता आणि त्या रूट मार्चचं संचलन आज इथे कार्बन नाका येथे आपण समाप्त करत आहोत. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण आपला जो काही परिसर आहे तो माहिती व्हावा आणि एक प्रतिबंधात्मक संदेश द्यावा या उद्देशाने हा रूट मार्च येथे आयोजित केला होता.
संपूर्ण जो परिसर आहे त्यांना माहीत व्हावा या उद्देशाने आपण रूट मार्च केला. संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी अति दक्ष विभाग आहे त्या ठिकाणी आपण रूट मार्च नाही केला.
आपण जे संवेदनशील एरिया असतो, ज्या ठिकाणी आवश्यकता असते त्या ठिकाणी हा रूट मार्च आयोजित करतो. त्या पद्धतीने याचं आयोजन आज झाले. पण हेच आहे की सर्व ज्या काही समस्या असतील त्या कायदेशीर कायदेसंमत मार्गाने त्यांनी सोडून घ्याव्यात आणि काही अडचणी असतील तर एकशे बारा या क्रमांकावर फोन करावा, जेणेकरून पोलिसांची तात्काळ मदत त्यांना पोहोचेल.
परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.